राज्यात अनेक ठिकाणी युवा परिषद, युवा संसद असे कार्यक्रम होत असताना देशात पहिल्यांदाच सर्वात मोठी अल्पसंख्याक समाजाची युवा संसद येत्या दहा फेब्रुवारी रोजी पुण्यात आयोजित करण्यात आली आहे. या परिषदेला काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, आसामचे खासदार नबा कुमार, खासदार वंदना चव्हाण, तामिळनाडूचे खासदार पी विल्सन, महाराष्ट्र वक्फ बोर्डाचे अध्यक्ष वजाहत मिर्झा, माजी राज्यमंत्री विश्वजित कदम, आमदार प्रसाद लाड, माजी आमदार वारिस पठाण, अफजल दाऊदनी, माजी I P S अधिकारी संदीप कर्णिक, अब्दुल रेहमान, बी जे कोळसे पाटील, संभाजी ब्रिगेडचे प्रवीण गायकवाड, ॲडव्होकेट आसिम सरोदे आदी मार्गदर्शन करणार आहेत. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पी ए इनामदार असणार आहेत. या कार्यक्रमाला देशभरातील अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. दहा फेब्रुवारी रोजी सायंकाळी पाच ते आठ या वेळात नेहरू मेमोरियल हॉल येथे ही संसद होणार असल्याची माहिती कार्यक्रमाचे आयोजक जुबेर मेमन, खिसाल जाफरी यांनी पत्रकार परिषदेत दिली. अल्पसंख्याक समाजातील युवकांना त्यांच्या समस्यांवर चर्चा करण्यासाठी आणि त्यांचे निराकरण करण्यासाठी एक व्यासपीठ निर्माण करणे हे या कार्यक्रमाचे उद्दिष्ट असल्याचे त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमात देशातील सर्व अल्पसंख्याक समाजातील युवक सहभागी होणार आहेत.
नमस्कार, मी Khisal Jafri, National Convener Minority Youth Parliament. येत्या शनिवारी दहा तारखेला सायंकाळी पाच वाजता नेहरू मेमोरियल हॉल, कॅम्प, पुणे येथे नॅशनल मायनॉरिटी युथ पार्लमेंट आयोजित केलेले आहेत. त्याच्यामध्ये अल्पसंख्याक समाजाच्या शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक विकासासंदर्भामध्ये चर्चा करण्यात येणार असून अल्पसंख्याक समाजाच्या किमान दोन ते तीन हजार युवक त्या ठिकाणी उपस्थित असणार आहेत. त्याचबरोबर मंचावर या देशातील, राज्यातील प्रमुख राजकीय पक्ष असणाऱ्याचे प्रतिनिधी, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, भाजप यांचे प्रत्येकी दोन ते तीन प्रतिनिधी त्या मंचावर उपस्थित असतील. त्यांचे सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक विकासासंदर्भामध्ये युवक त्यांना त्या ठिकाणी प्रश्न उपस्थित करतील आणि ते त्यांना उत्तर देतील.
कोण कोण असणार आहेत पण त्यात?
आत्तापर्यंत काँग्रेसच्या पक्षाचे जे प्रतिनिधीच्या माध्यमातून डॉक्टर वजाहत मिर्झा जे चेअरमन आहेत महाराष्ट्र राज्य वक्फ बोर्डाचे, ते काँग्रेसच्या मार्फत उपस्थित असतील. त्याचबरोबर विश्वजितजी कदम, माजी अल्पसंख्याक मंत्री, आमिर शेख एन एस वायचे राज्य अध्यक्ष, त्याचबरोबर हे काँग्रेसच्या गटातून, एम एमच्या गटातून वारिस पठाण, भाजपचे अमर साबळे, विधान परिषद सदस्य प्रसाद लाड, इतर मान्यवर त्या ठिकाणी उपस्थित असणार आहेत. सामाजिक चळवळीतून असीमजी सरोदे जे लॉयर आहेत ते उपस्थित असते उपस्थित असणार आहेत. प्रवीणजी गायकवाड, संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष आहे, ते उपस्थित असतील. अफजल दाऊदानी हज कमिटीचे जे मेंबर आहेत ते जावेद श्रॉफ जे जे अध्यक्ष आहेत, इतर सर्व मान्यवर.